साईराम आणि श्री स्वामी समर्थ. तर आज मी चाललो पदयात्रेला सोनारपाडा गावातनं. तर पहिले तर साईमाई सकाळ, आता सकाळचे वाजले 5 आणि मी आंघोळ बिंघोळ करून बसलो आहे. तर आता मी थोड्या वेळात अवधूत येईल, थोड्या अवधूतला घेऊन जाईन आणि रिक्षा पप्पा बोलतो की रिक्षा करून देतो. मग रिक्षाने आम्ही, मी आणि चैतू आणि अवधूत आम्ही तिघं चाललो आहे. भेटू नंतर.
तुझी काढ व्हिडिओ.
गावात आलोय. हा बघा रील स्टार अवधूत.
आवरे.
आवरे नडा काय आता गमचा आहे.
नडा. आता गमछा आलाय, आता नडला.
चला आता पुढे पालखी तिकडे दाखवतो. हा चैतू
ते होतं पण त्यांनी वाईस हे नाही, ऑडिओ नाही.
गावानच फिरतो आम्ही. भाऊजी आहे इथं आणि नाना माऊली.
काय जातोय जातो.
अवधूत रील स्टार पहिल्या वर्षी.
अरे
मला बी घे रे ब्लॉक मध्ये.
योगा ओम साईराम.
ओम साईराम.
आले भेटायला साई केने चहा प्यायला बसले होते नाना माऊली, आम्ही अवधूत, मी, चैतू सगळे चहा प्यायला थांबले इथं नाक्यावर.
व्हिडिओ काढा, काटा बिटाच घेऊया ना. आव रे, आज मोसंबी आहे, आज मार्केटला नवीन मोसंबी आले, खावा.
चालायला चालू केलंय काहीच.
मोसंबी नाही बाबा सोडते.
कुठं आलाय भेटायला?
नीट जा भाई, नीट 7 दिवस नीट जा.
थांबलो काहीच.
एक वडा घे, एक वडा घे.
आता स्टॉपवर पोहोचलोय, जरा आराम करतो, जेवतो आणि परत आराम करतो आणि मी निघतो थोड्या वेळात.
नाही, आज निघल्या ना.
हा बघा तयारी करतोय,
अरे बाबा,
आत्ताच जाऊन आलो काय.
आज सकाळी नाही, काल होतो ना मग.
मार्केटमध्ये नवीन हे वैसलं आणलंय टाडा.
काल मॅच आला होता, मैदानात होतो ना काल.
हा बघा नडतोय. नाना माऊली इथे झोपल्यात, पावजी तिथे झोपल्यात.
हा, काल होतो मैदानात.
जेवायला बसलोय चैतू, मी आणि अवधूत आणि नाना माऊली आतमध्ये बसल्यात. कसं झोपल्यान बघा, येतो घोरतोय चैतू.
जमला कुठं कासा रोड दीपक बॉल आपली बहिणीची नंतर सख्खी नंतर.
मी निघतो. गाय चालतोय अजून 8 किंवा 9 वाजतील स्टॉपवर पोहोचायला. आम्ही जरा आराम करतो आणि पुढे जातो पुढच्या स्टॉपवर. हा झोपलाय मॅडम.
आता स्टॉपवर पोचलो. पहिले बॅगा बघतो आमच्या. पोचलो स्टॉपवर. या अगदी तिथे झोपलाय. आता मस्त जेवाचा ना झोपाचा. ए बॅग घे, बॅग घे अवधूत, तुझी बॅग घे अवधूत. आता टेन्शन नाही, आता डायरेक्ट झोपा.